मस्त खमंग खुसखुशीत भाजलेले हे बटाट्याचे काप म्हणजे स्वर्ग सुखच. घरात कोणतीही भाजी नसेल किंवा भाजी खायला कंटाळा आला असेल, नावडती भाजी असेल तर गरमागरम डाळ भातासोबत हे बेस्ट ऑप्शन आहे. गरमागरम वरण भात किंवा डाळ भातासोबत असे मस्त कुरकुरीत क्रिस्पी असे हे बटाट्याचे काप चवीला अप्रतिम आहे. साधा सोपा आजचा मेनू आहे. माझ्या घरी आज डाळ भात आणि आज बटाट्याचे काप बनवलेले आहे. तुम्ही काय बनवलेलं आहे व्हिडिओ बघत मला पटकन कमेंटमध्ये सांगा आणि आपण लगेच या रेसिपीला सुरू करूया. अगदी सहज आणि झटपट बनणारे हे बटाट्याचे काप चवीला अप्रतिम लागतात. बटाट्याचे काप भाजल्यानंतर याचं वरचं जे आवरण असतं ना ते मस्त कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा बटाटा म्हणजे गरमागरम वरण भात डाळ भातासोबत चवीला अप्रतिम, तोंडाला चव आणणारे आहेत. एक बटाटा कापून घेतलेला आहे बघा. याचं पहिलं आणि शेवटचं टोक काही जण जाड असतं म्हणून फेकून देतात, पण आपण वापरायचे आहेत. त्यानंतर मधल्या स्लाईस ज्या आहेत त्या एवढ्या जाडीच्या कापायच्या आहेत. मी इथे तीन बटाटे अशाच प्रकारे कापून घेतलेले आहेत. आता काय करणार, एक पाच मिनिट हे बटाटे जे आहेत ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, म्हणजे एक्स्ट्राचा स्टार्च असतो तो निघून जाईल त्याचा. आणि पाच मिनिटानंतर काय करणार आपण, हाताने थोडेसे चोळून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित हे बटाटे जे आहेत ते चांगले धुवून घ्यायचे आहेत. आमच्याकडे हे असे बटाट्याचे काप बनवले ना की ओम साई जाम खुश असतात, त्यांना प्रचंड आवडतात. म्हणजे अक्षरशः त्यांना सांगावं लागतं की बस झाले, बाकीच्यांना पण पुरले पाहिजेत म्हणून, तर इतके त्यांना फार आवडतात हे बटाट्याचे काप. आता काय केलं मी, धुतल्यानंतर ह्या ज्या स्लाईस आहेत ते एका ताटामध्ये काढून घेतल्या. आता काही सुके मसाले जसं की हळद, लाल मालवणी मसाला आणि चवीपुरतं मीठ, बास एवढंच साहित्य याच्यासाठी लागतं. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळ्या स्लाईसला हा मसाला, मीठ सगळं लागलं पाहिजे. आणि सगळं मसाल्यामध्ये मुरल्यानंतर बघा किती छान दिसतात ह्या स्लायसेस. आता एक पाच मिनिट तरी आपण ह्या स्लाईस ज्या आहेत ह्या मसाल्यामध्ये अशाच मुरत ठेवायच्या आहेत. तोपर्यंत पीठ तयार करूया. तर एका प्लेटमध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये दोन चमचे जाडा रवा घालायचा. जाडा किंवा बारीक कुठलाही घातला तरी चालेल. आणि यामध्ये आता घालायचं आहे लाल मालवणी मसाला. थोडासा आपण स्लायसेसला पण लावलेला आहे त्यामुळे एक चमचा यात घालून घेतला. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला या पिठामध्ये मीठ घालायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता, पण आपण स्लाईसला लावलेलं असल्यामुळे मीठ एक्स्ट्रा नाही घातलं तरी चालेल. सगळं पीठ जे आहे ते मसाल्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं, एक एक स्लाईस घ्यायची बटाट्याची, मस्त मसाल्यामध्ये मुरलेली आहे त्यामुळे पिठामध्ये व्यवस्थित डीप करायची. थोडंसं टॅप करायचं म्हणजे एक्स्ट्राचं पीठ जे आहे, रवा आहे तो खाली पडेल आणि तव्यावर शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. आता दुसरी बघा, व्यवस्थित अशी पिठामध्ये बुडवून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी टॅप करायची आणि मग तव्यावर सोडायची आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा. सगळ्या स्लायसेस सोडून झाल्यानंतर लागलं तर तेल सोडायचं आहे आजूबाजूने आणि गॅस लो टू मीडियम ठेवायचा. काय मस्त दिसतात बघा. आता भाजल्यानंतर हे वरचं जे आवरण आहे ना ते मस्त कुरकुरीत होतं.
आता यावर फक्त एक दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेने ते बटाटे आहेत ते आतमध्ये व्यवस्थित शिजतील आणि दोन तीन मिनटानंतर आपण काढून घेऊया. स्लायसेस आहेत त्या पटापट शिजल्या जातात, असंही बटाटा पटकन शिजतो. आता ह्या व्यवस्थित टर्न करून घ्यायच्या आहेत. बघा काय मस्त दिसतात बघा, मस्त कुरकुरीत होतं हे आवरण. आणि गॅस अगदी स्लो टू मीडियम ठेवायचा, स्लोच ठेवायचा, मीडियम पण नाही ठेवला तरी चालेल. खूप वेळ लागत नाही, झटपट होतात. दोन्ही साईडला छान भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे मस्त असे क्रिस्पी क्रंची आपले बटाट्याचे काप खाण्यासाठी तयार झालेले आहेत. चवीला अतिशय अप्रतिम लागतात. कोणतीही भाजी अवेलेबल नसेल किंवा तोंडाला चव नसेल, आता मोसम थोडासा बदलतो आहे, हवामान थोडंसं बदलत असल्यामुळे सर्दी खोकला होतो, त्यामुळे कधीकधी तोंडाला चव येत नाही. मग तुम्ही हे असे करून बघा, खा डाळ भातासोबत, तुम्हाला खरंच अप्रतिम लागतील, आवडतील. आणि अशा छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत, त्यामुळे पटकन सगळ्या रेसिपीज ह्या चॅनलवरच्या बघून घ्या. गरमागरम डाळ भात घ्यायचा आहे आणि ह्या बटाट्याच्या ज्या स्लाईस आहेत त्या कडेला घ्यायच्या आहेत. आहा, मस्त, अगदी आजचा बेत एकदम जबरदस्त आहे. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार, माझी खात्री आहे.
आमच्या घरचा हा सोपा मेनू तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही सुद्धा हे करून बघा, तुम्हाला तुमच्या घरच्यांना सुद्धा सगळ्यांना आवडेल. आणि मग अशा छान छान रेसिपीसाठी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे असे छान छान सोप्या सोप्या रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू अशा नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.